नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात माझं चॅनल I ओपाईन, अर्थात माझे मत किंवा माझे ओपिनियन. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये मी असं एक बोल्ड स्टेटमेंट केलेलं आहे की Fadanvis Saheb, तुम्हाला योगी आदित्यनाथांच्याकडनं ट्युशन घेण्याची गरज आहे, कारण तुम्ही गृहमंत्री म्हणून दोन हजार चौदापासनं आजपर्यंत तुम्ही टोटली अपयशी ठरलेले आहात, पूर्णतः अपयशी ठरलेले आहात असे माझे ठाम मत आहे. आणि त्याच वेळेला मी त्या व्हिडिओमध्ये मी म्हणालो होतो की जेव्हा मी हा हे एक विधान करतो आहे तर त्याच्या पुष्ट्यर्थ विस्ताराने त्याचं स्पष्टीकरण देणं हे माझं कर्तव्यच ठरत आहे. आणि म्हणून आज मी काही मुद्दे आपल्यासमोर मांडतो आहे की जे मी विधान केलेलं आहे त्याला पूरक का मी विधान केलेलं आहे त्याला पूरक असं मी काही मुद्दे आप आपल्या सर्वांच्या समोर मांडतो आहे. तर सगळ्यात पहिला मुद्दा असा माझा आहे की आपण जर दोन हजार चौदापासनं पाहिलं तर दोन हजार चौदापासनं म्हणजे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री तथा गृहमंत्री झाल्यापासनं चा जो काळ आहे चौदा ते एकोणीस, या काळामध्येच महाराष्ट्रामध्ये आपल्या पूर्ण राज्यामध्ये गुंडगिरीचं प्रमाण इतकं प्रचंड वाढलेलं आहे, तेव्हापासून वाढलेलं आहे की खुद्द नागपूर जे मुख्यमंत्र्यांचं शहर आहे, मुख्यमंत्री जिथून निवडून येतात, Fadanvis Saheb जिथून निवडून येतात, त्या नागपूर शहरामध्येच गँग गँग वॉर इतक्या पराकोटीला गेलेली होती की आजही आजही ते त्याला आळा ब बसवण्यामध्ये अपय पूर्णतः यश मिळालेलं नाही आहे, किंबहुना अपयशच अपयशीच ठरलेलं आहे पोलीस प्रशासन आणि ऑल पर्यायाने Fadanvis Saheb की जे ज्यांचा अट्टाहास आहे की त्यांचे त्यांचा गृहमंत्री खा पद त्यांच्याकडेच राहावं असं त्यांचा अट्टाहासच आहे. आता दोन हजार एकोणीस नंतर साधारण दोन सव्वा दोन वर्ष उद्धव ठाकरेंचं सरकार होतं, त्या काळामध्ये क्राईम रेट कमी झालेला आपल्याला वा वाटत होता. परंतु मित्रांनो, आठवण करून देतो की तो जो काळ होता तो कोरोनाचा काळ होता आणि त्या कोरोनाच्या काळामध्ये आपल्याकडे संपूर्ण देशात आणि राज्यात, आपल्या शहरात, गावात सगळीकडे लॉकडाऊन होतं आणि लॉकडाऊन असल्या दीर्घकाळ होतं लॉकडाऊन. लॉकडाऊन असल्यामुळे आणि कोरोनाची भीती असल्यामुळे त्या ऑटोमॅटिकली गुन्हेगारीचं प्रमाण हे कमी झालं होतं. आणि दोन हजार बावीसच्या नंतर जेव्हा एकनाथ शिंदे हे आपले चाळीस सहकारी घेऊन उद्धव ठाकरेंच्यापासनं वेगळे होऊन भाजपशी त्यांनी हातमिळवणी केली होती, ही बाब सर्व भाजपवासियांना किंवा भाजपच्या मतदारांना अत्यंत स्वागतार्ह होती, आनंदाची गोष्ट होती. आणि त्या काळामध्ये जेव्हा एकनाथ शिंदेना मुख्यमंत्रीपद दिलं गेलं होतं त्या काळात देखील गृहमंत्रीपद स्वतः उद्धव ठाकरेंनी त्यांच्याकडे ठेवलेलं होतं, आपलं सॉरी देवेंद्र फडणवीसांनी त्यांच्याकडे ठेवलेलं होतं. परंतु त्या काळातही त्यांचा गृहमंत्रीपदावरती काही विशेष प्रभाव दिसून आला नाही. उदाहरणच द्यायचं झालं तर उद्धव ठाकरेंच्या काळामध्ये पालघर मध्ये जे साधूंचं, हिंदू धर्माच्या साधूंचं, निष्पाप साधूंचं जी हत्या म्हणजे अगदी नि निर्घृण हत्या करण्यात आली होती कम्युनिस्टांच्याकडनं किंवा तेथील डाव्या विचारांच्या शक्तींच्याकडनं त्यांची अत्यंत क्रूरपणे हत्या जी करण्यात आली होती, असं वाटलं होतं की देवेंद्र फडणवीस आता गृह म्हणजे आता भाजपचं सरकार आलेलं आहे, त्या साधू संतांच्या हत्याकांडाला मोठं त्या गुन्हेगारांना शासन करण्यामध्ये फास्ट ट्रॅक कोर्ट म्हणा किंवा कुठला असं पद्धतीने न्याय त्या त्यांच्या आत्म्यांना आपल्याला पा दिलेला पाहायला मिळेल. परंतु आज तागायत Fadanvis Saheb तुमच्याकडनं त्या पालघर मधील हत्याकांडात गेलेल्या साधू संतांच्या आत्म्यांना अजूनही तुम्ही शांती देऊ शकलेला नाही, हे मान्य करा. आज संपूर्ण राज्यामध्ये परिस्थिती अशी आहे की चोऱ्या, रस्ता लुटी, घरफोड्या, दरोडे हे पडण्याचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे. चेन स्नॅचिंगचं प्रचंड प्रमाण रोज प्रत्येक शहरामध्ये दोन चार घटना चेन स्नॅचिंगच्या घडत आहेत. आणि परिस्थिती अशी निर्माण आज अशी परिस्थिती आहे की कुठेतरी पोलीस मशिनरीची भूमिका ही अत्यंत संशयास्पद ठरत आहे. असं काही चित्र निर्माण झालेलं आहे की पोलीस मशिनरी आणि हे चेन स्नॅचर्स, घरफोड्या करणारे, दरोडेखोर, रस्ता लुटी करणारे जे कोणी लोक आहेत यांचं आणि पोलीस खात्याचं, त्या त्या भागातील पोलीस खात्याचं कुठे हात मिळवणी तर नाही आहे ना, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. कारण गुन्हे दाखल होतात, चोरसुद्धा बऱ्याच प्रकरणामध्ये दरोडेखोर चोर निष्पन्न होताना दिसत आहेत, परंतु जो मुद्देमाल त्यांनी चोरलेला आहे, लुटलेला आहे, स्नॅच केलेला आहे, तो मुद्देमाल कुठेतरी पोलीस प्रशासन चोरांशी हातमिळवणी करून वाटून घेत असल्यासारखं चित्र संशय घेण्याइतपत संशय येण्याइतपत परिस्थिती आज आहे. आणि ही देखील ग अत्यंत गंभीर बाब आहे. रिकव्हरी, मुद्देमालाची रिकव्हरी तर होते, आरोपी निष्पन्न होतात आणि नंतर मात्र आरोपींना सोडून दिलं जातं, अशी परिस्थिती आज आहे. आमच्या अहिल्यानगरमध्ये अहिल्यानगरमध्ये सुद्धा एका प्रकरणामध्ये एक प्रसिद्ध डॉक्टर यांच्या घरी जवळजवळ पस्तीस चाळीस लाखाचा दरोडा पडलेला होता. त्या प्रकरणामध्ये दुसऱ्या का तिसऱ्या दिवशीच आरोपी पकडले गेले. आरोपींच्याकडनं रिकव्हरी झाल्याचं पोलीस खात्यातीलच कर्मचाऱ्यांनी त्यावेळेला माहिती पुरवली होती. समाज माध्यमांना, प्रसार माध्यमांना, माझ्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्यांना आम पोलिसांच्याकडनंच आम्हाला माहिती मिळाली होती. आम्ही त्याबाबत पाठपुरावा देखील एस पींच्याकडे केलेला होता. परंतु खेदाची बाब ही आहे की कुठेतरी त्या आरोपींना बीडला नेण्यात आलं तपासाच्या काम कारणाने आणि तिथे त्यांना सोडून देण्यात आलं. ही बाब अत्यंत लांछनास्पद घडलेली आहे. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या पर्यंत ही बाब पोचवून सुद्धा, कारण ते डॉक्टर स्वतः त्यांच्या घरातलं वातावरण, त्यांच्या घरातलं पार्श्वभूमी संघाची आहे, त्यांच्या सासूरवाडीची सुद्धा पार्श्वभूमी संघाची, भाजपची आहे. असा असून देखील Fadanvis Saheb तुम्ही त्यांना न्याय देऊ शकलेला नाही, पोलीस प्रशासन त्यांना न्याय देऊ शकलेलं नाही. चोरीला त्यांच्या घरातून लुटून नेलेला ऐवज हा पोलिसांच्याकडून रिकवर होऊन देखील तो वाटून घेण्यात आलेला आहे असं त्या वृत्तपत्रातून देखील छापून आलेलं होतं. ही अत्यंत लांछनास्पद गोष्ट आहे. तुम्ही त्याला आळा बसू शकलेला नाही आणि तुमची ही गृहमंत्री म्हणून गृहमंत्री म्हणून अत्यंत हार आहे, हे तुम्ही पहिल्यांदा समजून घ्यायला पाहिजे. काही मोठमोठ्या शहरांमध्ये जाग म्हणजे अहिल्या आमच्या अहिल्यानगर शहरामधलं मधलं उदाहरण आहे, अनेक उदाहरणं आहेत की काही राजकीय नेत्यांचे कार्यकर्ते जे गुंड प्रवृत्तीचे आहेत त्यांच्याकडून गेल्या काही चार पाच वर्षामध्ये आपण जर पाहिलं तर जागा बळकावणे, ताबा मारणे असे प्रकार आज वा वाढीस ला आलेले आहेत. आणि सगळ्याच जर आपण बारकाईने जर विचार केला तर शेवटी ह्याचे सफरर्स कोण आहेत, तर ह्याचे सफरर्स निश्चितच हिंदू समाजातील लोक आहेत. कारण कुठल्याही मुसलमानाच्या प्रॉपर्टीवरती ताबा मारल्याचं एकही उदाहरण दिसून आलेलं नाही. म्हणजे ता <clears throat> त्रास ताबा मारणारे फोर्सिबली जबरदस्तीने ताबा त्या ओपन प्लॉट्सवरती, ओपन जागांच्यावरती ताबा मारण्याचे उद्योग हा फा हा एक धंदा झालेला आहे. आणि याला पोलीस प्रशासन अत्यंत सोयीस्कररित्या डोळेझाक करत आहे, कारण हे राजकीय त्या त्या भागातल्या राजकीय नेत्यांचे कार्यकर्ते असतात. आणि म्हणून की काय Fadanvis Saheb, तुम्ही देखील त्याच्याकडे या सगळ्या गोष्टींकडे जाणून बुजून दुर्लक्ष करीत आहात असा देखील मी तुम मी तुमच्यावर आरोप करतो. एक गोष्ट मात्र फार कौतुकास्पद तुम्ही केलेली आहे की तुमच्या पुढाकाराने आज आपल्या आदरणीय वंदनीय छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा गड किल्ल्यांना वर्ल्ड हेरिटेज साईट्स म्हणून युनेस्कोनी मान्यता युनेस्कोकडून मान्यता मिळालेली आहे. यामध्ये मोदी साहेबांचं फार मोठं योगदान आहे आणि त्यामुळे हे मात्र निश्चित आहे की आगामी काळात भविष्यात आपल्या महाराष्ट्रामध्ये या गड किल्ल्यांच्या साठी टुरिझम, जगातून टुरिझम फार मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. त्याचा निश्चितच राज्याला फायदा होणार आहे. परंतु खेदाची बाब ही आहे की जिकडे तिकडे आपण बघाल तर या गड किल्ल्यांच्या अवतीभोवती सर ओपन सरकारी मोक मोकळ्या जागांच्यावर, सरकारी जाग्यां जागांवर अनधिकृत अनधिकृतरित्या दर्गे, मजारी, मशिदी यांची हजारो बांधकामं आज या गड किल्ल्यांच्या आसपास व संपूर्ण राज्यात झालेली निर्माण झालेली आहेत. ती बांधकामं पाडण्याची हिंमत तुम्ही आज दाखल आजपर्यंत तुम्ही दाखवलेली नाहीत Fadanvis Saheb. आणि म्हणून सुद्धा तुम्हाला योगींची शिकवणी लावणं गरजेचं आहे असं माझं स्पष्ट मत आहे.
काही पोलीस डिपार्टमेंटची काही खाती, दोन खाती महत्त्वाची अशी आहेत. लाच लुचपत प्रतिबंधक कायदा, आपलं खातं, that is आपण त्याला ए सी बी म्हणतो, अँटी करप्शन ब्युरो म्हणतो ते, आणि सी I D गुन्हे अन्वेषण खातं. हे खातं, परिस्थिती अशी आहे हे दोन्ही खात्यांची की ही खा खाती बरखास्त करावी की काय अशी परिस्थिती या, या खात्यांची. यांच्याकडनं कुठलंही भरीव कार्य या तुमच्या कार्यकाळामध्ये दोन हजार चौदापासनं दिसून आलेलं नाही. सगळ्यात मोठं उलट पक्षी या खात्याचं आपल्याकडून गैरवापर ज करण्यात आलेला आहे. आणि एक दोन उदाहरणं, महत्त्वाची उदाहरणं सांगायचं म्हणजे विजयकुमार गावित, त्यांच्यावरती सगळ्यात पहिल्यांदी अँटी करप अँटी करप्शनकडनं गुन्हे दाखल करण्यात आले, त्यांच्या मालमत्तांची चौकशी करण्यात आली. नंतर अचानकपणे त्यांना क्लीन चिट देण्यात येऊन भाजपमध्ये त्यांचा प्रवेश करून घेऊन त्यांना पुनीत करण्यात आलं आणि आज ते तुमच्या म-, मंत्रिमंडळामध्ये मंत्री झालेले आहेत. तेच उदाहरण अजित पवार, अजित पवारांचा काही पस्तीस हजारच्या आसपास काही कोटींचा सम जलसंपदा मंत्रालयाचा घोटाळा, आर्थिक गैरव्यवहार, इरेग्युलॅरिटीज तुम्हीच उघडून ओपन केलेल्या होतात आणि त्याला तुम्ही गाडीभर पुरावे दे देणार होतात. परंतु तुम्हाला अर्ध्या पहाटेचं सरकार करण्याची फार घाई झाली होती. पहाटेचं सरकार तुम्ही केलं, ही कोणालाही न आवडलेली, संपूर्ण देशाला राज्याला न आवडलेली गोष्ट होती. आणि त्या पहाटेचं सरकार करून दोनच दिवसात की ज्यांच्यावरती एवढ्या हजारो कोटींचा भ्रष्टाचाराचा आरोप ज्या अजित पवारांच्यावरती होता, परिस्थिती पण कागदोपत्री पुरावे तसे होते आणि दोनच दिवसात तो तपास पूर्ण होऊन त्यांना पूर्णतः ए सी बीकडनं क्लीन चिट देण्यात आली. आणि आज तेच अजित पवार यांच्याबरोबर तुम्ही युती केलेली आहे, त्यांच्याबरोबर त्यांचे भ्रष्ट इतर भ्रष्ट लोक, भुजबळ, हसन मुश्रीफ, प्रफुल्ल पटेल असे सगळे भ्रष्ट लोकांशी तुम्ही हातमिळवणी करून आज त्यांना तुम्ही मंत्रिमंडळामध्ये घेतलेलं आहे. ही अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हा निर्णय, अजित पवारांच्या बरोबर युती करण्याचा निर्णय तुम्ही हा स्वतःच्या मनाने घेतलेला आहे की तुम्हाला केंद्राकडनं, वरच्या केंद्रीय नेत्यांच्याकडनं तुमच्यावरती दबाव येऊन किंवा तुम्हाला डायरेक्शन्स देऊन ही युती करण्यात आलेली करण्यात आली, अशा भ्रष्ट लोकांशी तुम्ही तुमच्याकडनं युती करण्यात आली.
आणि ही बाब, ही अजित पवारांशी केलेली युती भाजपच्या कुठल्याही कार्यकर्त्याला, कुठल्याही मतदाराला, माझ्यासारख्या भाजप पारंपरिक मतदाराला बिलकुल आवडलेली नाही. तर मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मागणी करतो की तुम्हाला किंवा भाजपला अजित पवारांशी युती करून काय मोठा असा फायदा झाला, त्याची गरज होती का? तुम्ही ही ही म्हणजे हे काही अनाकलनीय आहे की तुम्हाला काय फायदा झाला त्याच्यापासून, किंवा हिंदू धर्म हिंदुत्वाला काय फायदा तुमच्याकडनं हे अजित पवारांशी युती करून झालेला आहे, हे कृपया जरा स्पष्ट करा करावं. आणि अजित पवारांशी युतीचा फेरविचार करावा. असल्या असल्या लोकांशी युतीचा आपण आपल्याकडून फेरविचार करण्यात येऊन त्यांच्या ते घोटाळ्याचे तुम्ही जे गाडीभर पुरावे देणार होतात त्याची परत चौकशी चालू करावी, अशी देखील मी मागणी करतो. आणि जनतेचा लुटलेला पैसा हा जनतेच्या तिजोरीमध्ये परत आणून देण्यास आपण काम करावं. आणि त्या त्यासाठी देखील आपल्याला योगी आदित्यनाथांच्याकडनं शिकवणी घेणं हे अत्यंत गरजेचं वाटतंय. अंततः सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हिंदुत्वाच्या दृष्टिकोनातून जे कार्य आपल्याकडनं अपेक्षित होतं सर्वांना की ध ख्रिश्चन मिशनरीजच्याकडनं धर्मांतराचं रॅकेट फार मोठ्या प्रमाणावरती खेडोपाडी प्रत्येक जिल्ह्यात, आमच्या अहिल्यानगरच्या त्या प्रत्येक तालुक्यामध्ये अत्यंत जोमाने जोराने आज तागायत तुमच्या कार्यकाळामध्ये हे वाढलेलं आहे आणि हे आज तागायत जोमाने यांच्या मिशनऱ्यांचं काम चालू आहे. त्याला आळा बसवण्यासाठी तुम्ही काहीही केलेलं नाहीत. आणि शेवटी जेव्हा एका भगिनीला या या त्रासाने या सांगली जिल्ह्यामधील एका भगिनीला सात महिन्याच्या गरोदर भगिनीला यावरून आत्महत्या करावी लागली, तेव्हा आताशी कुठे तुम्ही डोळे किलकिले केल्यासारखं दाखवत आहात.
ही सुद्धा तुमची प्रचंड हार आहे देवेंद्र Fadanvis Saheb. तुम्ही या याच्याबद्दल ही बाब अत्यंत गांभीर्याने घेऊन समिती स्थापन करणे वगैरे वगैरे ह्या ज्या काही गोष्टी आहेत, हा हे लवकरात लवकर त्याचे अहवाल लवकरात लवकर घेऊन याला आळा बसण्याच्या दृष्टिकोनातून, लोकांची घरवापसी करण्याच्या दृष्टिकोनातून आपण आपल्याकडनं कार्य अपेक्षित आहे. जनतेला, भा मतदारांना, भाजपच्या मतदारांना, माझ्यासारख्या मतदारांना हे आपल्याकडनं अपेक्षित आहे. अन्यथा आपण हे गृहमंत्रीपद आपल्याकडे अट्टहासाने ठेवू नये व ते तातडीने इतर कुठल्या तरी आपल्या सहकार्याला हे गृहमंत्रीपद द्यावं, जो कारण या गृहमंत्रीपदासाठी लागणारा जो करारीपणा, खंबीरपणा, कणखरपणा जो असायला हवा तो तुमच्यामध्ये उपजतच नाही आहे. तुम्ही अत्यंत लवचिक आहात. किंबहुना तुम्ही आजच्या काळातले नाना फडणवीस आहात असं म्हणल्यास वावगं ठरणार नाही. प्रत्येक ठिकाणी तुम्ही फक्त तहच करत आलेला आहात, कुठे खंबीरपणे कारवाई केल्याचं दिसून आलेलं नाही. आणि म्हणून मी अशी अनेक उदाहरणं आम्ही देऊ शकतो, परंतु व्हिडिओ फार मोठा होईल म्हणून मी इथेच थांबतोय Fadanvis Saheb. आणि तुम्ही म्हणून मी तुम्हाला अंत शेवटी जाहीरपणे सांगतो की तुम्ही योगी आदित्यनाथांची शिकवणी लावाच. नमस्कार. माझे हे विचार सर्वांना मी मित्रांनो तुम्हाला आवडले असतील तर माझा हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.